नमस्कार शेतकरी बांधवांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे. पीक विमा आजपासून वाटप सुरू झालेली आहे. संपूर्ण बातमी, जिल्ह्यांची यादी, पात्र मंडळांची यादी, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहिजे आहे. पीक विमा योजना राज्यात बीड पॅटर्न आधारित राबवण्यात येते. म्हणजे ज्या ठिकाणी पीक विमा हप्त्याच्या 110% पेक्षा जास्त नुकसान भरपाई आलेली आहे त्या ठिकाणी 110% पर्यंत विमा नुकसान भरपाई देते व त्यापुढील नुकसान भरपाई राज्य शासन देते. या तत्वानुसार खरीप हंगाम 2023 मधील मंजूर 7,621 कोटी रुपयेपैकी विमा कंपनीमार्फत 5,469 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात यापूर्वीच जमा करण्यात आलेले आहेत. तर उर्वरित शिल्लक नुकसान भरपाईपैकी 1,927 कोटी रुपयांची नुकसान भरपाई वाटप प्रलंबित होती. ही रक्कम वितरित करण्यास शासनाने मान्यता दिली असून याबाबत 30 सप्टेंबर 2024 रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. आता 6 जिल्ह्यांसाठी ही मोठी बातमी बघा. नगरसाठी 713 कोटी रुपये आलेले आहेत, नाशिकसाठी 656 कोटी, जळगावसाठी 470 कोटी, सोलापूरसाठी 2.66 कोटी, तर साताऱ्यासाठी 27.73 कोटी, तर चंद्रपूरसाठी 58.90 कोटी रुपये या ठिकाणी आलेले आहेत. याचं वाटप देखील आता सुरू झालेले आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतंय आम्हाला खाली कमेंट करा. धन्यवाद.